はい。 शिक्षा सुनावण्यात आली काय शिक्षा झाली आणि हा जो गुन्हा होता येवला तालुक्यातील कोटमगाव या ठिकाणी घडलेला होता आणि हे फोक्सोचं मोळत मॅटर होतं आय पी सी सी तीनशे शहात्तरचे पण शिक्षण याच्यामध्ये लागलेले होते आणि ह्या गुन्ह्यामध्ये तातडीने हा गुन्हा चालवला जाऊन कारण अंडर ट्रायल आरोपी त्याच्यामध्ये होता आणि त्यामुळे तो तातडीने चालवला जाऊन त्याच्यामध्ये आरोपीच्या विरुद्ध तीनशे शहात्तर एफ नव एफ अन्वय शिक्षा झाली त्याच्यामध्ये दहा वर्ष शिक्षा झाली आणि पाच हजार रुपये दंड त्याला करण्यात आले तसंच पाचशे सहा खाली त्याला एक वर्ष शिक्षा झाली आणि दोन हजार रुपये दंड झालेला आहे जर त्यांनी दंड भरलाने वेळेत तर दोन दोन महिने शिक्षा त्यामध्ये अधिक वाढवली जाणार आहे तर अशा प्रकारची शिक्षा त्यामध्ये झालेली आहे आणि हा पोक्सोच्या अंडर गुन्हा असल्यामुळे परंतु पोक्सोमध्ये जरी गुन्हा सिद्ध झाला नाही तरी तीनशे शहात्तरमध्ये हा गुन्हा सिद्ध झालेला आहे यातली विशेषता अशी की यामध्ये सरकार पक्षाच्या प्रतिकूल साक्षीदार सर्व होते परंतु जो व्हिक्टीम जी होती ती सरकार पक्षाच्या लाभात तिने विधानं केल्यामुळे आणि तिचा जो पुरावा जो आहे तो विश्वासार्ह का ठरवण्यात येऊ नये यावरती शिक्षा देण्यात आली कोर्टाने त्याच्यामध्ये अत्यंत अभ्यासपूर्ण असा न्यायनिर्णय केलेला दिसून येतोय केस श्रीयुत लोकवाणी साहेब जिल्हा सत्र न्यायाधीश क्रमांक एक येवला यांच्यापुढे हा खटला चाललेला आहे